काय वाटतं तुम्हाला, या ठिकाणी जे आंदोलन झालं, एक मोठं आंदोलनात प्रत्येकाला वाटत होतं आता काहीतरी निर्णयच होईल. आंदोलन एकदम तापलेलं होतं. बच्चू भाऊंची भाषा अगदी भगतसिंग सारखी, स्वातंत्र्य सेनासारखी भाषा होती. पण मुख्यमंत्र्याबरोबर बैठक केली व भाषा एकदम बदलली, भामटी भाषा झाली त्यांची. कर्जमाफीसाठी आंदोलन होतं का तारीख तारीख मागितली होती त्यांनी फक्त?
मला तेच म्हणायचं आहे का कर्जमाफीसाठी आंदोलन होतं, मग यांनी तारीख न मागता कर्जमाफी झालीच पाहिजे असा निर्णय घ्यायला पाहिजे होता.
राईट ना?
बरोबर.
हे कुणाला पण कळतंय.
बरोबर.
पण येडा बनून पेढा खाता येते.
बरोबर आहे. आता परत एकदा शेतकऱ्यांना गाजर दाखवल्यासारखं झालंय.
परंतु शेतकरी सुद्धा एवढा सोपा नाशिककरांनी लोकसभेला जसा दणका दाखवला कांद्यावाल्यांनी, तसा यांना सोयाबीनवाले, मक्कावाले, कापसावाले यांनी सुद्धा दणका दाखवला पाहिजे, यांचा सुपडा साफ केला पाहिजे.
नाही. शेतकरी बरोबर आहे. आज एवढी नुकसान झाली शेतकऱ्याची, शेतकऱ्याला कोणी वाली नसल्यावानी गंमत झाली. आज आपले मुख्यमंत्री साहेब झाले, सर्व काही झाले, शेतकऱ्यासाठी नाही किंवा जनतेसाठी नाही, मग कोणासाठी? बरोबर आहे की नाही, असं मला वाटतं.
बच्चू कडून एक चान्स होता ज्यावेळेस दादा कर्जमाफीचं परत एकदा गाजर भेटलं, कर्जमाफ तर झालंच नाही, तर ते बोलता का 30 जूनपर्यंत आम्ही कर्जमाफी देऊ.
प्रथमतः मला तर असं वाटतं का हे आज जे आंदोलन झालं हे नेमकं शेतकऱ्यांसाठी होतं का बच्चू भाऊच्या काही ठराविक मागण्यासाठी होतं, अद्याप हेच शेतकऱ्याला अजून काही कळालं नाही. बच्चू भाऊ आगल्या दिवशी इतके आक्रमक पवित्र त्यांनी घेतला होता का त्यांनी सांगितलं
एखाद्या स्वातंत्र्य सेनासारखी, भगतसिंग सारखी त्यांची आंदोलनाची भाषा होती व कालची पत्रकार परिषदेतली जी भाषा जी होती त्यांची, पत्रकारांचे मी खूप आभार व्यक्त करतो की शेतकऱ्याच्या बाजूनी ते बोलले की तर तुम्ही परत आंदोलन करणार का, त्यावर ते बोलले की आम्हाला तारीख भेटली, म्हणजे तारखेसाठी आंदोलन होतं का?
मग आम्हाला खरं ते म्हणायचं आहे का बच्चू भाऊनी ज्या वेळेस आंदोलन चालू केलं त्या आंदोलनामध्ये इतका आक्रमकपणा होता का असं वाटत होतं आता शेतकऱ्याला कर्जमाफी झाल्याशिवाय राहत नाही. पण ते न होता एका रात्रीत बच्चू भाऊच्या आक्रमक इतका रिवर्स गेर आला का नेमकं शेतकऱ्याच्या मागण्या पूर्ण झाल्या का बच्चू भाऊच्या मागण्या पूर्ण झाल्या या अद्याप शेतकऱ्याला अजून कळलं नाही. पण शेतकरी इतका दूध खोळा नाही याचा बच्चू भाऊनी जरी शेतकरीची आज फसवणूक केली असेल किंवा काय केलं असेल, पण शेतकरी कदापि कोणाला माफ करणार नाही आणि सोडणार नाही.
वास्तविक तसं जर केला तर विदर्भातले शेतकरी अगदी भोळे भाबडे, त्या ठिकाणी बच्चू भाऊ कडूनचं जे अचलगाव का अचलपूर त्यांचा जो मतदारसंघ आहे त्या ठिकाणून असंख्य ट्रॅक्टर, असंख्य शेतकरी या ठिकाणी महिना महिनाभराचा शिधा घेऊन त्या ठिकाणी गेले होते व शेतकऱ्याच्या म्हणजे टाळूवरचं लोणी खाणं हेच एक प्रकारे आपण म्हणू शकतो, कारण की एवढे कामधंदे सोडून स्वतःच्या खिशात.